Hi, good morning. Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सगळ्यांना माझा नमस्कार. तुम्ही बघू शकतात, छान हिरवगार झालेलं आहे आणि पावसाने छान सुरुवात केलेली आहे. तर काही दिवसापूर्वीच मी भात पेरणीचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर खूप छान असं भात रुजलेलं आहे सगळ्या शेतामधलं, तुम्ही बघू शकता, मस्त आहे. तर एक आठवडाभरामध्ये आवणीची तयारी होऊन जाईल आमची, म्हणजे आवणी करण्यासाठी भात तयार होईल. तर तोही व्हिडिओ मी टाकणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. तुम्हाला कोणता आवडेल तेही सांगा आम्हाला, आम्हाला नक्कीच आवडेल. डहाणू तालुक्यातलं तुम्हाला काय बघायला आवडेल तेही सांगा. तर असं सहकार्य करा तुम्ही माझ्या चॅनेलला आणि तुमच्या सहकार्यानेच खूप छान मला व्हिडिओ बनवता येतील. तर नक्कीच लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. बाय.